Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कारल्याची भाजी आणि ही कारल्याची भाजी अगदीच कडू होणार नाही यासाठी ट्रिक्सही सांगितलेले आहे. तर ही कारल्याची भाजी बनवण्यासाठी काय काय लागते ते पाहूया. या ठिकाणी कारले घ्यायचे आहे व ते छान चिरून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने हे कारलं छानपैकी चिरून घ्यायचं आहे. छानसं कारलं त्यातील आतील घाण काढून त्यातल्या बिया काढायच्या आहेत व आता या कारल्यावर थोडंसं एक दोन चमचे मीठ टाकून व त्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळून घेतल्यानंतर ते मिश्रण कारल्याचे छान मिक्स करून घ्यायचं आहे व ताटाखाली एखादी वस्तू ठेवून त्याच्यातील जेवढं पाणी सुटेल तेवढं ते पाणी आपल्याला कारलं कडू होणार नाही याची काळजी घेते. आता आपण इथे एक कच्चा tomato घेणार आहोत. कच्च्या टोमॅटोमुळेही कारलं खूप छान होते. जर आपल्याकडे कच्चा tomato उपलब्ध नसेल तर तुम्ही पिकलेला घेतला तरीही चालेल. आता या ठिकाणी साहित्य वेगवेगळे घेतलेले आहे. तर आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे व तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे, मोहरी छान तडतडू देणार आहोत. आता यामध्ये आपण एक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे व तो छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन शिजावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा शिजण्यास मदत होते. तर आधी आपण कारल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं थोडंसंच मीठ यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांद्यालाही छान चव येते. तर अशा प्रकारे कांदा छान लालसर होऊ लागलेला आहे. कांदा छान लालसर झालेला आहे. तर आता आपण यामध्ये कच्चा tomato जो चिरून घेतलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे व तोही छान गळू द्यायचा आहे. यामध्ये या टोमॅटोची टेस्ट खरंच खूप छान येते. एक हिरवी मिरची चिरून टाकायची आहे. जास्त बारीक चिरायची नाही, मोठीच चिरून टाकायची आहे, त्यामुळे छान टेस्ट येते व जास्त तिखटही होत नाही.
चिमूटभर हळद टाकायची आहे. आपण कारल्यामध्ये मीठ टाकल्यामुळे त्याचा कडवटपणा पाण्याच्या वाटे निघून जातो. जे कारल्याला पाणी सुटते ते पाणी म्हणजे त्याचा कडूपणा असतो. ज्या वेळेला कारले आपले पाणी रिलीज करते तेव्हा हे कारले परत एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आहे व परत धुतलेले कारले हे चिरलेले धुतलेले कारले यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. छान परतायचं आहे. लगेचच बाकीचा मसाला टाकायच्या आधी छान परतून घ्यायचा आहे. आता एक ते दोन लिंबू चिरून यामध्ये टाकायचं आहे. जेवढ्या बिया होता होईल तेवढ्या आपल्याला वरच्यावर काढून घ्यायचं आहे, नाहीतर कारलेपेक्षा त्या बिड बियाच जास्त कडू लागतात. त्यामुळे लिंबाच्या बिया ह्या काढून टाकायच्या आहेत. चवीनुसार घरची चटणी वापरायची आहे व तीही छान परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये आता चवीनुसार थोडासा गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आंबट, गोड, थोडीशी कडूसर व तिखट सगळ्या प्रकारच्या टेस्ट यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळते. थोडंसं एक दीड चमचा शेंगदाण्याचे कूट टाकायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे व परतल्यानंतर यावर झाकण झाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीरही झाकण्याआधी टाकायची आहे. यामध्ये पाणी कोणत्याही प्रकारे ॲड नाही करायचं, कारण त्यालाच पाणी सुटते. पहा, त्याच्या अंगच्या पाण्यावरच ही भाजी छान शिजलेली आहे. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे व परत झाकण झाकून दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर आता हे छान आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर छानपैकी सर्व करूया. कारल्याची भाजी तशी फारशी कुणाला आवडत नाही, पण खूप औषधिक अशी ही कारल्याची भाजी असते. भाकरीबरोबर तर ह्या पद्धतीने केल्यानंतर भाकरीबरोबर खूप छान लागते. गार्निशिंग कोथिंबीर, खूप छान टेस्ट येते या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.